आज मला सांगा, त्यांनी व्हॅलिडिटी जी करायची होती, 6 महिन्याचं एक्सटेन्शन दिलं का नाही? तुम्ही त्या ठिकाणी सरकारचं अभिनंदन केलं. तुमची मागणी होती ना, तुम्ही टीका त्या ठिकाणी केली होती ना की व्हॅलिडिटी आम्हाला 6 महिन्यात कशी काय होणार, 6 महिन्याचे एक्सटेन्शन दिलंय, झाली ना मागणी मान्य. अशा तुम्ही मागण्यांवर बोला, त्याच्यासाठी अट्टहास करा. त्या ठिकाणी तुला बघून घेतो, ह्याला बघून घेतो, जसं काय ह्यांना त्या ठिकाणी लायसन दिलेलं आहे सगळ्यांना बघण्याचं. म्हणून मी परवा बोललो, सगळ्यांना बघून घेतो, सगळ्यांना काय सगळं बघता येतं हा, आणि सगळ्यांना हिशोब चुकते करता येतात. त्याच्यामुळे या जगामध्ये मीच त्या ठिकाणी सर्वश्रेष्ठ आहे. या जगात आंदोलनच झाली नाही, या जगात आंदोलन कोण नेताच झाला नाही. मला वाटतं हा अहंकारातनं बाहेर या, हे मी त्यांचं परवा सांगणं होतं, काल होतं आणि आजही आहे. कारण अहंकार हा नाश करतो, त्याच्यामुळे तुम्ही मूळ मुद्द्याला बगल देता आणि तुला बघून घेतो, तुझा हिशोब चुकता करतो, तुझं रक्त काय. मला वाटतं अशा प्रकारच्या बालबोध त्या ठिकाणच्या गोष्टी आणि वक्तव्य त्यांनी करू नये, अशा प्रकारची अपेक्षा आहे. परवा तर ते मला टीका करताना असंही म्हणाले की काय बिन नथ घातलेला नाचा, असंच काहीतरी बोललेत ना. तर माझा एक मित्र बोलला, तुम्ही बोला असं की गणपत पाटील आहे, त्याने दाढी मिशी काढली तर गणपत पाटील त्यांचा काय साम्य आहे का बघा. मी बोललो बाबा मी असं बोलणार नाही, कारण महाराष्ट्राची ती संस्कृती नाहीये. ते असे बोलले बिननथवाला नाचा, म्हणून मीही तशा अर्थाने बोलावं असं मला वाटत नाही. लोक असं सुचवतायत तरी मी बोलत नाही आणि बोलणार नाही.